उन्हाळ्याच्या सुट्टी सुरू होताच चाकरमान्यांसह इतर प्रवाशांची गावी जाण्याची किंवा बाहेर फिरायला जाण्यासाठी लगबग सुरू होते. दोन तीन महिन्याआधीपासूनच चाकरमान्यांची तिकीट आरक्षणासाठी तिकीट काउंटरवर मोठी रांग लागते. यामुळे अनेकांच्या तिकीट बुकिंग कन्फर्म होत नसल्यामुळे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळामार्फत जादा वाहतूक सोडण्यात येते. दरवर्षीप्रमाणे यंदाही एसटी महामंडळाने प्रवाशांच्या सेवेत जादा वाहतूक सोडण्याचं आयोजन केलं आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये चाकरमान्यांची गावी जाण्यासाठी मोठी गर्दी पाहता महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाने यंदा दररोज लांब पल्ल्यांच्या सातशे चौसष्ट फेऱ्यांचं नियोजन केलं आहे. तसेच या सर्व फेऱ्या आगाऊ आरक्षणासाठी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. गावी व फिरण्यासाठी जाणाऱ्या प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी ठाणे एसटी विभागाने हा निर्णय घेतला. दरवर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीत पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस ते पंधरा जून दोन हजार पंचवीस पर्यंत एसटी मार्फत नियोजित फेऱ्यांव्यतिरिक्त जादा वाहतूक केली जाते. तर स्थानिक पातळीवर शटल सेवा आणि जवळच्या फेऱ्या संबंधित आगारातून चालवल्या जातात. परंतु उन्हाळी सुट्टीमुळे परगावी जाणाऱ्या प्रवाशांसाठी लांब पल्ल्यांच्या बसेसची मागणी वाढत आहे. त्यासाठी या काळामध्ये शालेय फेऱ्या रद्द करून त्याऐवजी लांब पल्ल्यांच्या फेऱ्या सुरू केल्या जातात. उन्हाळी जादा फेऱ्या संगणकीय आरक्षणासाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तरी प्रवाशांच्या सोयीसाठी राज्य परिवहन महामंडळाच्या अधिकृत website W W dot M S R T C dot Maharashtra dot government dot in तसंच N public dot M S R T C O R S dot com या संकेतस्थळावरती व मोबाईल ॲपद्वारे याबरोबरच राज्य परिवहन महामंडळाच्या बस स्थानकांवरील आरक्षण केंद्रावरती आगाऊ आरक्षण करण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तरी प्रवाशांना उन्हाळ्याच्या सुट्टीतील प्रवासाचं नियोजन करून महामंडळाच्या मार्फत जादा वाहतूक सेवेचा लाभ घेण्याचं आवाहन राज्य परिवहन महामंडळाद्वारे करण्यात येत आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.